चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
तिसऱ्या दिवशीही जैनापूरमध्ये उपोषण सुरूच. शनिवारी अंकली टोल नाक्यावरती बेमुदत रास्ता रोको करण्याचा स्वाभिमानीकडून इशारा. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक ते उदगाव या 10 गावातील बाधित शेतकऱ्यांना चौपट भरपाई आणि उदगाव बायपास महामार्गावरून महामार्ग न्यावा यासाठी जैनापूर तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बुधवारपासून सुरुवात करण्यात आली होती. मात्र प्रशासनाने अद्याप आंदोलकांशी चर्चा केलेली नाही. त्यामुळे तिसऱ्या दिवशी आमरण उपोषण सुरूच ठेवण्यात आले. तर प्रशासनाने आंदोलनाची योग्य दखल घेतली नाही तर शनिवारी अंकली टोल नाक्यावरती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शैलीमध्ये बेमुदत रास्ता रोको करण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी आज गुरुवारी उपोषणस्थळी भेट देऊन दिला. सर्व बाधित शेतकरी तसेच स्वाभिमानीच्या सर्व कार्यकर्त्यांनी शनिवारी ठीक 10 वाजता अंकली टोल नाक्यावरती एकत्र येण्याचे आवाहन यावेळी शेट्टी यांनी केले. ते म्हणाले,
बरोबर शनिवार दिनांक 15 मार्चला सकाळी 10 वाजता या पुलामुळं येणारा संभाव्य महापूर आणि शेतकऱ्यांच्यावर होणारा अन्याय आणि सक्तीचं भूसंपादन याला विरोध करण्यासाठी म्हणून अंकली पुलाजवळ बेमुदत रास्ता रोको करण्यात येईल.
यावेळी राष्ट्रीय महामार्ग अन्याय निवारण कृती समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील म्हणाले, चोकाक ते उदगावपर्यंत बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांना बाजारभावाच्या 4 पट मोबदला द्यावा, विहीर, बोर, नैसर्गिक पाण्याच्या स्रोतांच्या नुकसान भरपाईसह सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा मागण्या केल्या आहेत. मात्र प्रशासनाला याचे काही सुखदुःख नसल्याचे, आमचा जीव गेला तरी आता मागे फिरणार नाही. गेल्या 3 दिवसात शेतकऱ्यांनी 10 गावातील भेटी देऊन पाठिंबा दिला. यावेळी आज गुरुवारी दिवसभर पंचायत समितीचे माजी उपसभापती राजगोंडा पाटील, कोथळी सरपंच अनमोल करे, बाहुबली इसराणा, गौतम पाटील, ऋषभ पाटील, भरतेश खवाडे, विजय खवाडे आदींसह दानोळी व परिसरातील गावातील प्रमुख व ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी भेटी देऊन आंदोलनास पाठिंबा दिला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.